धुळ्यात बनावट पनीर कारखान्यावर छापा मोठ्या प्रमाणात मुद्देमाल जप्त धुळेस्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी धुळे शहरातील अवधान एम आय डी सी परिसरात बनावट पनीर तयार करणाऱ्या एका कारखान्यावर धुळेस्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकत मोठ्या प्रमाणात मुद्देमाल जप्त केला आहे या छाप्यात कारखान्यातून मोठ्या प्रमाणात बनावट पनीर तसेच त्याच्या निर्मितीसाठी वापरण्यात येणारे रसायन आणि इतर साहित्य देखील जप्त करण्यात आले आहे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनंतर पोलिसांनी ही कारवाई केली गुप्तहेरांकडून मिळालेल्या माहितीनुसार या कारखान्यात अत्यंत अस्वच्छता आणि धोकादायक वातावरणात बनावटपणी तयार केले जात होते स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्वरित कारखान्यावर छापा टाकला आणि मोठ्या प्रमाणात बनावट पनीर जप्त केले यावेळी घटनास्थळी पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे आणि अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी भेट देऊन संपूर्ण कारवाईचा आढावा घेतला अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी कारखान्यातील पनीरचे सॅम्पल घेतले असून ते प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात येणार आहे या कारवाईनंतर शहरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये मोठी चर्चा रंगली आहे या प्रकरणी पुढील तपास सुरू असून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल अशी माहिती धुळेस्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी दिली आहे धुळ्यात अशा प्रकाराचे कारखाने सुरू असल्याने नागरिकांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झाला आहे त्यामुळे नागरिकांनी अन्न पदार्थ खरेदी करताना विशेष काळजी घ्यावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे औदान एम आय डी सी येथे एम ब्लॉक परिसरामध्ये एका पत्र्याच्या शेडमध्ये बनावट पनीर बनवण्याचा कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती स्पॉटवर जाऊन खात्री केली असता त्या ठिकाणी मशिनरीज दूध त्याच्यानंतर पनीर बनव त्यांनी बनावट पनीर बनवण्यासाठी जे मटेरियल आहे त्याच्यात केमिकलचे ड्रम्स त्याच्यानंतर पावडर वगैरे तिथं मिळून आले त्याची खात्री करण्यासाठी आम्ही तात्काळ फूड अँड ड्रग्जच्या अधिकारी तसेच पशुवैद्यकीय अधिकारी यांना पाचारण केले फूड अँड ड्रग्जच्या अधिकाऱ्याने त्या ठिकाणी त्याचे सॅम्पल वगैरे घेतलेले आहेत लॅबोरेटरीमध्ये चेक केल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल